ओम श्री सद्गुरवे नमः. सर्वसामान्यांचे लाडके दैवत म्हणजेच पंढरीचा सावळा विठ्ठल. या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या भक्तांचे अनेक समूह म्हणजेच वारी होय. हिलाच दिंडी असेही म्हणतात. ही वारी महाराष्ट्रातील समरसतेचे उत्तम उदाहरण म्हणता येईल, जिथे उच्च नीच, गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित, आपपर अशा कुठल्याही भेदभावाचा लवलेशसुद्धा आढळून येत नाही. एकमेकांना माऊली म्हणत एकमेकांच्या पाया पडणे हे वारीचं आणखीन एक वैशिष्ट्य. लहानांनी मोठ्यांच्या पाया पडणे ही आपली संस्कृती तर आहेच, पण वयातील लहान मोठेपणा विसरून एकमेकांच्या पाया पडणं हे वारीतच अनुभवायला मिळते. म्हणून नुसत्या दर्शनाच्या ओढीने निघालेले हरीचे विनट म्हणजेच वारकरी, मग ते कुठल्याही संप्रदायाचे असोत, ते भेदाभेद विसरून वारीच्या प्रवाहात स्वतःला समाविष्ट करत माऊली माऊली म्हणत एकमेकांच्या पाया पडतात. लौकिकातील सगळ्या उपाधी बाजूला ठेवून परमार्थाच्या वाटेला निघालेला निष्ठावंत वारकरी तोच जो प्रत्येकाच्या ठिकाणी विठुरायाचेच रूप पाहायला शिकतो. अभिमान सारून अकृत्रिम विनम्रता सहज अंगीकारणे हा पाया पडण्यामागचा उद्देश आहे. संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज म्हणतात, वर्ण अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे. भक्तीचे मुख्य सूत्र काय असेल तर, आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. कण कण में भगवान किंवा सर्वात्मक ईश्वर ही नुसती एक संकल्पना नाही, तर अनुभवण्याची गोष्ट आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा, असे भगवंतांनीच म्हटलं आहे. वारीमध्ये भेटणारा प्रत्येक भाविक परमेश्वराचे रूप आहे, कारण भगवंत सर्वाभूती आहे असा संतांना आलेला अनुभव आपल्यालाही हवा असेल तर आधी विनम्र होता आलं पाहिजे. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. जसे भक्ताला भगवंताचे दर्शन घेण्याची आस असते, तसेच भगवंतांना सुद्धा भक्तांचा सहवास हवा असा वाटत असतो. पांडुरंग कुठल्याही भाविकांच्या रूपात येऊन आपल्यासोबत खेळून जातो, आपल्या संगी नाचतो, आपल्यासोबत जेवून जातो, अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. आणि म्हणूनच त्यांच्या पाया पडण्याचं भाग्य आपल्याकडून सुटून जाऊ नये यासाठी वारीमध्ये येणारे वारकरी एकमेकांच्या पाया पडतात. ओम नमः.